पिवळे इकडे, पिवळे इकडे, पिवळे इकडे. मला हाण तू, मला हाण, मला हाण. अयो, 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 अयो. इकडे दुर्गा, इकडे दुर्गा, इकडे हाण मला, मला हाण. इकडे, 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 इकडे. अयो, अयो, अयो.
चांगला ठोका टाकलाय.
पिवळे इकडे, पिवळे इकडे. हाण मला, हाण.
तू पण हाण, तू पण हाणते की काय?
हा,
ठोक, त्याने ठोका टाकला तिकडं.
लागले की अगं मला. पिवळे इकडे,
राधा तुझं.
पिवळे इकडे, पिवळे इकडे. कोण हाणतंय मला? चला, कोण हाणतंय?
अगं आहे, तू झोपल्यावर सुद्धा हाणून जाताल बरं का पोरं.
आऊ आऊ, ये, चला चला, ये. कोण हाणतंय मला?
ओ हिने डेरी डेरीवर केली.
चला. अयो, अयो.
ए डेरी खाली घे तुझं प्या.
ए दीदी, खाली घे.
ओमा तू काय भोपळ्यात बेगार. पिवडी लय मजा मारते. कृष्णा.
लागले की मला इथं पिऊन दुर्गा.
होय आहे, हसती का?
अयो अयो.
दुर्गा, आजीला येड लागलं काय का?
चला, मला कोण आणतंय? हाना, चला. अयो, फुगडी खा, फुगडी खा,
आय चांगलं शिकव की, तसली काय फुगडे.
फुगडी खा.
ए वन टू थ्री म्हणून दाखवा.
त्यांना कुणाला म्हणायचंय?
तू शिकव की.
मला मला तर येतंय काय म्हणायला?
एक दोन शिकव मग.
हा हा, कुणाला म्हणायचं?
एक शिकते.
एक. खाली बसा, खाली बसा, चला खाली बसा, खाली बसा. हा म्हणा एक. तू म्हण एक. एक,
दुर्गा म्हणे.
दोन, हा दोन.
ए पिवडे पशी बस. ए वामा, पिवडे पिवडे पशी बस, उठ.
ए इकडे बस, इकडे, इथे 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 इथं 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 वामा, इथं बस.
पिव पिवडे पशी बस तो, तिथं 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 बस.
पिहू.
हम्म म्हणा.
कृष्णा उठ, तू सगळ्यात मोठा आहे ना, शिकव सगळ्यांना.
हा म्हणा. एक,
तू तू तुझंच टांगा पलटी का?
दोन,
दोन पिवड्या दोन
दोन. दुर्गा म्हण. दोन,
दोन मन पिवड्या दोन तीन चार पाच सहा सात आठ.
तीन. हसू नको माग, हसू नको. बरं तुम्ही सांगा. एक. थांबती म्हणती, थांबती. एक, हा, दोन, तीन,
एक, दोन.
चला नाचून कोण दाखवतंय मला?
चार. हा गाणं लावल्याशिवाय नाचत नाही तिथे, गाणं लावल्याशिवाय नाचत.
नाच कोण नाचतंय? कोण नाचून दाखवतंय?
हा हा नाचा. हा दुर्गा उठतो, उठ. तुला येतं नाचायला?
हम्म.
उठा. हो, राधा उठ. हो. राधा गाणं लाव.
कृष्णा गाणं लाव मोबाईलला.
कोण नाचतंय? कोण नाचतंय?
गाणं लावते.
पिवड्या मांजर कुठे बाबू? मांजर मांजर कुठे? ए I mobile मध्ये म्हणते ती लगेच.
ओरड ओरड कुठे माझा कुठे माझा कुठे? पप्पाला दाखव, पप्पाला दाखव, पप्पाला दाखव.
पिवली माझी चांगली.
हा तो कशी काढते तो. हा पप्पाला दाखव, पप्पाला दाखव, आवाज काढून दाखव पप्पाला.
म्याव म्याव म्हणते पिवडे. पिऊ कशी कशी करते बघू दाखव. पिवड्या इकडे बघ. बघू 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 कर.
तिकडे तिकडे पप्पाकडे बघ, पप्पाकडे पप्पाकडे.
मन मन म्याव.
हा
अयो पिवड्या म्याव म्याव तिने सारखं बघतोय.
मांजर सारखाच आवाज काढते की सात पोरगी. हा हा म्हण बरं म्याव. दुर्गा तू काढ, तू काढ दुर्गा, तू काढ.
तिला नाही अजून.
हा ओमे तू काढ, तू काढ राधा तू काढ.
होय कोणी काढला का आता?
मी.
होय ओम्या लय लय भारी काढतोय, काढ बरं.
ओमा काढ रे.
इच्छा गावात काय मांजरीचं दूध पिला पिला काय तो?
काढ बरं, कसं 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 मला ऐकू आलं बा, मोठ्याने काढ की.
त्यात लय भारी काढला. हा, आता तुला कंडाला आवाज काढा. झोप, शाळेत जायचं उद्या.
हा हा तू काढ बरं. ए ओम्याकडे बघा, ओम्याकडे बघा.
हा. ओमा कुठे? ओमा पुढे ये, पुढे ये, पुढे मोबाईल मध्ये काढून दाखव.
इकडे तिकडे नाही लागत, काढ की.
चल काढ. हा, वा वा वा. आता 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 कुत्र्याचा काढ.
कुत्र्याचं कुत्र्याचं भू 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 भू.
हा, काढ काढ कुत्र्याचा काढ. डो आय आता डुकराचा डुकराचा काढ.
मोठ्याने एकदाच असतो. भू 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 भू
डुकराचा काढ की.
भू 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 करायचं. हा
मुंगीचा काढ, मुंगीचा. तुला कशात येतो?
मुंगीचा आवाज कुठं असतो कोण?
हा
हम्म, कशाचा आवाज काढ?
ओके, बिना डिझेलची गाडी हो की. ओ कशी असते?
रेल्वेचा आवाज, विमानाचा आवाज काढ. विमान रेल्वे कशी चालते?
हम्म. आता तू कशाचाही सांगशील आवाज. त्यांनी काय ते माणूस आहे का इंजिन आहे काय गाड्या वगैरे गाड्या.
मला करायचं.
बास करा, बास करा तुमचा.
झालं बघा बघा.
होय ही ह्यो लय परफेक्ट आवाज काढतोय ओम्या का. बघ कसं वराटतंय.
राधा तू काढ बरं.
शंभर टक्के ही मांजराला जटून आलाय बघ.
ए थांब, ए थांब. हा, राधा तू काढ बरं राधाचा आवाज.
राधा
ते सारखं काढ की.
काढ काढ की.
हा बरं नाही येऊ दे, काढ. हा मी माझा वर
हा, काढ बर राधा, राधा काढ. थोडा थोडा.
बरं जसा येईन तसा काढ. हा तुला जसा येईन तसा काढ की.
हा. ते तो दोन लिटर दूध प्यालाय मांजराचं, त्यामुळे त्याला येतोय. बघ बघ बघ. राधा तू काढ. अं, सगळ्यांनाच कंड आला माझा. ए बास्कर आहे.
ह्याचं ना खेळ घेत आवाज, कृष्णाचं ना खेळ आवाज आहे.
बास करा, बास करा. अरे बास आहे बाबा. हाय. ओके कसलं वराट.
खरंच मांजरासारखाच आवाज येतोय त्याचा.
राईटच आवाज काढता.
लय जोरात नाही काढ, हळूच काढ की.
नाही नाही ते मांजरा नरड दाबल्या मांजर तसंच वरडत ते. ए नीट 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 सुरात सुरात सुरात.
हा नीट नीट तू म्याव असं कर, असं कर म्याव.
मांजर कसं वाटतं? हम्म. जरा थोडं मोठे होते का मोठे.
ओ मा इकडे इथे येऊन काढ. काढ आता, आता काढ. आता मांजराला हाणल्यावर कसं करतं माझा म्याव तसं काढ.
ए, तुम्ही का बसता, थांबा.
हा पिवळीच काढते. पिवळ्या काढ का,
पिवळी पण काढते. थांब ओमा, थांब ओमा, थांब.
काढ पिवळ्या.
सगळी मांजर झाली बाई, सगळी मांजराची पिल्लं झाली आता.
चला माझा हे कळवण लागली मांजराची, बास करा. ही कुत्रा आणि मांजर काय त्याच्या माय. पिवळ्या काय होतंय? बास करा, बास करा, ए बास बास ए बाबा.
गाडा मला मोठी आहे.
आता मांजर ना आता ते डुकार डुकार वाटायला लागलं.
ए, गाडवाचा आवाज काढ. ए थांब, गाडा ओरडतोय ना दादा मोरा कसं ओरडतंय गाडा? ओरड गाडवाचा.
आय आये आये तू कुठलं वर्जन सांग, त्याचा एकच आवाज निघतो या. हा.
गाडव कसं ओरड दारात ओरडतोय ना गाडाव, त्या गाडाचा आवाज काढ की.
ते मुंगीचा येतो का? ये बाबू इकडल्या कोपऱ्यात काढून दाखव मला मुंगीचा आवाज.
मला नको आवाज यायचा.
ये इकडं, इथंच काढतो का? घे पांघरून आणि काढून दाखव. हा काढ, काढला का?
तसं असतं गाडवाचा आवाज. ए, गाडवाचा आवाज काढते रे. हा हा हा, तिकडे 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 तिकडे.
बस बस. ए आहे ए बस बाय, बस बस. चांगलं चांगलं. ए बस, ए बस, चला बस बस बस
शिर्डी कशी ओरडते? म्या म्या.
बस ए बस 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 बस. यायला लागल. बस ए बस करा.